Sambhajinagar मध्ये हातमोजे बनवणाऱ्या सनशाईन एंटरप्राइजेस कंपनीला भीषण आग लागली. या आगीत सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झालाय. वाळूजच्या एमआयडीसी परिसरातील ही घटना आहे. पहाटे दोनच्या सुमारास ही आग लागली. कंपनीत पंधरा कामगार त्यावेळी झोपले होते. गरम वाफ लागल्यानं कामगारांना जाग आली, मात्र बाहेर पडण्याच्या ठिकाणीच आग लागल्यानं त्यांना बाहेर पडता आलं नाही. या आगीची माहिती अग्निशमन दलाला मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत आगीत सहा जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर सहा जणांना बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलं. बिहार राज्यातील हे कामगार आहेत.
ग्लोव्ज बनवणारी कंपनी आहे. याच्या या ठिकाणी कॉटनचे आणि लेदरचे ग्लोव्ज बनतात अशी आमची प्राथमिक माहिती आहे. या ठिकाणी साधारणतः तेरा अ, कामगार जे आहेत ते या ठिकाणी झोपलेले होते. यांचा कॅम्प इथे आतमध्येच आहे आणि रात्री आग लागल्यानंतर सफोकेशन होऊन त्याच्यामध्ये स- सहा क- कामगारांचा मृत्यू झालेला आहे. हॉस्पिटलकडून माहिती आपल्याला मिळेल. आता प्रथम प्रायोरिटी आहे की जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांना
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Treatment सुरू केलेलं आहे आणि आपल्याला त्याचे रिपोर्ट्स मिळतील.
तर या कंपनीत रात्रीच्या सुमारास, मध्यरात्रीच्या सुमारास आग लागलेली होती. इथूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Sambhajinagar च्या वाळूज इंडस्ट्रियल एरियामध्ये रात्री हातमोजे बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागली आणि आगीत आपण बघतोय पूर्णतः कंपनी जळून खाक झालेली आहे. लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. मात्र यासोबतच मोठी जीवितहानी या ठिकाणी झाली आहे. कंपनीत पंधरा कर्मचारी काम करत होते आणि रात्री इथंच झोपत होते. आगीत होरपळून आणि गुदमरून यापैकी सहा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे, तर इतर जणांना वाचवण्यात यश आलंय. रात्री एक ते दीडच्या दरम्यान ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. आग नक्की कशामुळे लागली आहे, शॉर्ट सर्किट झालंय की अजून काही, या सगळ्या प्रकरणाचा आता पोलीस तपास करत आहे. मात्र दुर्दैवी घटना म्हणावी लागेल की सहा जणांचा गुदमरून मृत्यू झाला. हे सगळे कर्मचारी बिहारचे होते, बिहारच्या मुर्झापूरचे होते आणि जवळपास दोन कुटुंबातलेच होते अशी प्राथमिक माहिती मिळते. त्यापैकी सहा जणांचा मृत्यू झाला, तर इतर सगळ्यांवर आता Sambhajinagar च्या घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. आगीवर पूर्णतः नियंत्रण पोलिसांनी मिळवलं आहे. मात्र अजूनही अग्निशमन दल विभागाचे कर्मचारी इथं अथक प्रयत्न करत आहेत. काय सामान वाचतंय किंवा कोणी अजून अडकून पडलंय का याची सगळी शहानिशा या ठिकाणी सुरू आहे. स्वतः पोलिसांनी या ठिकाणची पाहणी केली आणि आगीचे काय कारण असू शकेल याबाबत त्यांनी चौकशी करण्याचे आदेशही दिले. आगीचं नेमकं कारण काय आहे ते शोध घेण्याचा ही सगळी मंडळी प्रयत्न करतील. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, वाळूज, छत्रपती Sambhajinagar.